Ayesha collection मध्ये आज सुंदर असं तक्षशिला साडीचं लाईव्ह होणार आहे, तर सर्व मैत्रिणींनी लाईव्ह जॉईन करायचं आहे. फास्ट फास्ट लाईव्ह जॉईन करायचं आहे. लवकर लवकर लाईव्ह जॉईन करायचं आहे, शेअर करायचं आहे. लाईव्ह शेअर करा, जॉईन करा. तक्षशिला साडीचं लाईव्ह होणार आहे. तक्षशिला सुंदर अशी साडीचं लाईव्ह जॉईन होणार आहे. आणि ज्या मैत्रिणी संस्कृती नंचे, हाय ताई, खूप दिवसांनी लाईव्ह आहे आपलं, आपण लाईव्हला जॉईन झाल्याबद्दल धन्यवाद. लाईव्ह शेअर करा. आज आपले व्ह्युअर्स ना 50पेक्षा क्रॉस होऊ द्यायचे आहे आणि लाईव्ह फक्त 10 मिनिटाचाच असणार आहे. तर आपण सुंदर असा हेअर क्लिप ना ऑफर प्राईस ऑफरला देऊयात आपण सबस्क्रायबर गिफ्ट म्हणून. लाईव्ह शेअर करा, पण 50पेक्षा जास्त व्ह्युअर्स पाहिजे, कारण आज खूप दिवसांनी लाईव्ह आहे. लाईव्ह शेअर करायचं आहे, फास्ट फास्ट लाईव्ह शेअर करा. फास्ट फास्ट लाईव्ह शेअर करायचं आहे, जॉईन करायचं आहे, व्ह्युअर्स वाढवायचे आहेत. जास्तीत जास्त लाईव्ह शेअर करायचं आहे. काल रात्री 9:30 वाजता लाईव्ह घ्यायचं होतं, पण काही कारणास्तव कस्टमर दुकानात असल्यामुळं लाईव्ह घेता आलं नाही आणि जयंतीचा लोड आहे शॉपमध्ये, त्याच्यामुळे लाईव्ह झालं नाही. तर लाईव्ह आत्ता शेअर करायचं आहे, जास्तीत जास्त लाईव्ह शेअर करायचं आहे. चालू करूयात का लाईव्ह? लाईव्ह चालू करूयात का? फास्ट कमेंट करून सांगायचं आहे. फास्ट फास्ट लाईव्ह जॉईन करायचं आहे. रेकॉर्डिंग बघून बुक केलं तरी चालेल. फास्ट फास्ट लाईव्ह जॉईन करायचं आहे, लाईव्ह जॉईन करायचं आहे फास्ट फास्ट. आणि आज सबस्क्रायबर गिफ्ट हेअर क्लिप देणार आहे, पण व्ह्युअर्स वाढवायचे आहेत. नवीन ज्या मैत्रिणी आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. फास्ट फास्ट लाईव्ह जॉईन करायचं आहे. तक्षशिला साडीचं लाईव्ह असणार आहे. तक्षशिला पटकन लाईव्ह जॉईन करायचं आहे. व्ह्युअर्स वाढू द्यात, व्ह्युअर्स वाढू द्यात, फास्ट फास्ट व्ह्युअर्स वाढू द्यात.
सुंदर असं कलेक्शन आहे तक्षशिला साडीचं. ट्रेंडिंग पॅटर्न आहे. पहा, सुंदर अशी तक्षशिला साडी आहे. सुंदर अशी तक्षशिला साडी आहे आणि पूर्ण जरीचं काम दिलेलं आहे. पहा, पूर्ण जरीचं काम दिलेलं आहे. फुल आहेत, दोन पॅटर्न आहेत आपल्यापाशी. हा एक तक्षशिला पॅटर्न 1 आहे आणि 2 एक आहे. दोन डिझाईन आहेत. आधी घातलेला आपण कलर चार्ट पाहून घेऊन यायचा. लाईट आणि डार्क कलर चार्ट, दोन कलर चार्ट आहे आणि सुंदर अशी ऑफर प्राइस असणार आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त. तर सर्व मैत्रिणींनी लाईव्ह जास्तीत जास्त शेअर करायचं आहे. आवाज येतोय का कमेंट करून सांगायचं आहे. लाईव्ह जास्तीत जास्त शेअर करायचं आहे. व्ह्युअर्स वाढवायचे आहेत, व्ह्युअर्स वाढवायचे आहेत. व्ह्युअर्स नाही आहेत, व्ह्युअर्स वाढवायचे आहेत. फास्ट व्ह्युअर्स वाढा. हे पहा, सुंदर असं आहे. फर्स्ट कलर आहे हा मेहंदी कलर आहे. पहा, लाईट मेहंदी कलर आहे. पूर्ण साडीवर अशी बुट्टी दिलेली आहे, कोयरी टाईप. हे पहा, पूर्ण साडीवर बुट्टी दिलेली आहे, फुलांचा पॅच आहे आणि तक्षशिलाची बॉर्डर नंबर 1 असणार आहे. सुंदर अशी असणार आहे साडी. पहा, सुंदर अशी असणार आहे. संपूर्ण साडी शेवटची ओपन करून दाखवणार आहे दोन्ही पॅटर्न मधला दोन्ही. पहा, सुंदर अशी साडी, पूर्ण साडीवर बुट्टी आणि ब्लाऊज पीसही बुट्टीचा येणार आहे आणि काठ सुंदर अशा येणार आहे. जरीचा आहे, फॉईल प्रिंट वगैरे नाही, जरीची बुट्टी आहे. तर सर्वांनी लाईव्ह जास्तीत जास्त शेअर करायचं आहे. ज्या मैत्रिणी लाईव्हला जॉईन झाल्यात ना नवीन, त्यांनी लाईव्ह शेअर करायचा आहे, शेअरिंगचा स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. तर सुंदर असं आपण सबस्क्रायबर गिफ्ट देणार आहोत. लाईव्ह जास्तीत जास्त शेअर करायचं. सेकंड असणार आहे कलर. हे पहा, लाईट पर्पल कलर किंवा pink colour, light purple colour किंवा पिंक कलर. ही आहे ती दुसरी बॉर्डर आहे आणि ही आहे ती पहिली बॉर्डर आहे. अशा दोन तक्षशिलामध्ये बॉर्डर आहे. पहा, दिसते का? हा आहे तो वेलींचा आहे, हा आहे तो वेलींची बॉर्डर आहे आणि ही आहे ती सुंदर अशी फ्लावर मध्येच वेलींची बॉर्डर आहे. वेगवेगळी बॉर्डर आहे. ही बॉर्डर वेगळी आहे, ही बॉर्डर वेगळी आहे. कुठलीही बॉर्डर तुम्हाला मिळेल, कोणताही कलर मिळेल. जो कलर पाहिजे तो बुकिंग नंबरला स्क्रीनशॉट पाठवायचा आहे, लाईव्ह शेअर करायचा आहे. हा आहे तो, ह्याची बुट्टी आहे ना, ह्याची बुट्टी लहान आहे आणि याची बुट्टी आहे ती मोठी आहे. तक्षशिलामध्ये दोन साड्या आपल्याकडे अवेलेबल आहे. हा फर्स्ट आणि हा सेकंड पॅटर्न. तर आपण फर्स्ट पॅटर्न पाहिला, हा दुसरा आहे. ह्या साडीला पण जरीचंच काम आहे. साडीवर सुंदर अशी विविंग दिलेली आहे, शायनिंग भरपूर आहे, टू टोन कलर आहे, गोल्डन टू टोन कलर दिसत आहे. सुंदर अशी शाईन आहे साडीला. पहा, सुंदर अशी शाईन आहे साडीला. काठ अशा आहे, फुल जरीने भरलेला असा पदर आहे, फुल्ली जरीने भरलेला असा पदर आहे. तर हा कलर आहे पर्पल, लाईट पर्पल किंवा लाईट पिंक कलर आहे. रोशनी हाय ताई. प्राइस 1350 आहे ताई, 1350 ऑल इंडिया फ्री शिपिंग मध्ये असणार आहे. आपला बुकिंग नंबर आहे 7972839210.
बुकिंग नंबर पिन करता येतो का बघते मी. मला अजून बुकिंग नंबर पिन करता येत नाही. बुकिंग नंबर पिन करता आला तर मी चेक करते कसा करायचा, मग पिन करेल बुकिंग नंबर. लाईव्हला मला बुकिंग नंबर पिन करता येत नाही. हा आहे मोस्ट व्हायरल कलर म्हणजे पर्पल कलर. Purple colour तक्षशिला म्हणजे इंस्टाग्रामवर तुम्ही ही साडी जास्तीत जास्त व्हायरल झालेली पाहिलेली आहे. तक्षशिलामध्ये ही साडी तुम्ही इंस्टाग्राम, फेसबुक, यूट्यूब प्रत्येक ठिकाणी ही साडी जास्तीत जास्त व्हायरल झालेली आहे. पहा, जास्तीत जास्त व्हायरल झालेली ही तक्षशिला आहे. हा कलर आहे पर्पल कलर आहे. पहा, हा तिसरा कलर आहे पर्पल कलर. लाईव्ह शेअर करायचा आहे, व्ह्युअर्स नाही दिसत आहे. लाईव्ह शेअर करायचे, व्ह्युअर्स वाढवायचे ते. पहा, हा कलर आहे पिस्ता कलर. चौथा कलर आहे पिस्ता कलर. सुंदर असा पिस्ता कलर. हे पहा पिस्ता कलर. स्टँडच बेटर नाही तुम्हाला, स्टँडच बेटर नाही. हा पाचवा कलर आहे मोरपंखी कलर, टू टोन मध्ये आहे. बुट्टी फुल्ली साडीवर आहे. शेवटी एक साडी आपण ओपन करून पाहणार आहोत. रेकॉर्डिंग बघून बुकिंग केल्या तरी चालेल. सुंदर अशी वेलींची काट आहे. तक्षशिला मधला हा पाचवा कलर आहे मोरपंखी कलर. हा रामा ब्लू कलर आहे. सहावा कलर रामा ब्लू कलर आहे. पहा, सुंदर असा सहावा colour Rama blue colour. Screenshot घ्यायचा आहे आणि आपल्या बुकिंग नंबरवर बुक करायचा आहे. पहा, सहावा कलर रामा ब्लू कलर आहे. बुकिंग नंबरवर स्क्रीनशॉट घेऊन बुक करायचा आहे. सातवा कलर असणार आहे सुंदर असा ग्रीन कलर आहे. पहा, डार्क बॉटल ग्रीन कलर असणार आहे. डार्क बॉटल ग्रीन कलर असणार आहे. 1350 ऑल इंडिया फ्री शिपिंग मध्ये असणार आहे. जास्तीत जास्त लाईव्ह शेअर करायचं आहे. हे पहा, 1350 मध्ये bottle green colour, bottle green colour सुंदर असा कलर चार्ट आहे. एकच पॅटर्न दाखवणार आहे. हा सुंदर असा स्काय ब्ल्यू कलर आहे, डार्क स्काय ब्ल्यू कलर आहे. पहा, हा कलर आणि हा कलर वेगळा आहे आणि दोघांचा पॅटर्न वेगळा आहे. हा कलर वेगळा आहे, हा डार्क आहे आणि हा आहे तो लाईट ब्ल्यू आहे. हा रामा कलर आहे. दोन्हींच्या बॉर्डर वेगवेगळ्या आहेत ते पहा. आणि बुट्टी पण वेगवेगळे आहेत. तक्षशिला एक, तक्षशिला दोन, दोन वेगवेगळ्या बुट्टी आहेत आणि दोन वेगवेगळे पॅटर्न आहेत. सुंदर असा आहे. जो पाहिजे त्याचा स्क्रीनशॉट घेऊन बुकिंग नंबरला पाठवायचं आहे. पहा, सुंदर असं कलेक्शन आहे.
हा असणार आहे मरून कलर. पहा, मरून कलर, सुंदर असा मरून कलर, सुंदर असा मरून कलर. जरीचं काम आहे, साडीची फॉईल प्रिंट नाही, निघून जाणार नाही, साडीची गॅरंटी असणार आहे. फॉईल प्रिंट निघून जाणार नाही, साडीची गॅरंटी असणार आहे. सुंदर अशी साडी आहे. हा डार्क पर्पल कलर आहे पहा, डार्क पर्पल कलर आहे. हा पर्पल कलर वेगळा आहे आणि हा पर्पल कलर वेगळा आहे. दोन्ही पर्पल कलर वेगळे आहेत. दोन्ही कलर वेगवेगळे आहेत. 13 कलरचा कलर चार्ट आहे, त्यातील 11 कलरचा चार्ट दाखवलेला आहे. 1350 ऑल इंडिया फ्री शिपिंगमध्ये असणार आहे. तर तुम्ही आपली ऑर्डर 7972839210 या बुकिंग नंबरवर बुक करू शकता. आजच्या पुरते एवढेच कलेक्शन. उद्या आपण चंद्रकोर सिरोस्कीचे पैठणीचे लाईव्ह पाहूया.